जय भीम. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला ऐरावत, अंग झडकून ये बाहेर, घे बिनावरती घाव. हे जे शब्द आहे, हे शब्द अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांचे आहेत. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं, त्याच्यानंतर शोकसभा भरवण्यात आल्या. एक शोकसभा ही मुंबई येथील अंधेरी या ठिकाणी भरवण्यात आली होती. त्या ठिकाणी साहित्यकार, कवी, प्रबोधनकार यांनी बाबासाहेबांना श्रद्धांजली म्हणून एक शोकसभा ठेवलेली होती. त्या सभेमध्ये अण्णाभाऊ साठेंनी एक ही जी कविता म्हटली, या कवितेचा अर्थ असा आहे की जग बदलून घाव, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे काय की हे जग आपल्याला बदलायचं आहे. या जगामध्ये आपल्यावरती अन्याय, अत्याचार झालेला आहे. गुलामगिरीमध्ये आपण खितपत पडलेलो आहे. गुलामगिरीच्या चिखलामध्ये आपण अडकलेलो आहे. तर घाव, घाव म्हणजे काय? तर घाव म्हणजे एका प्रकारे कोणाला इजाच करणे नाही, तर या रूढी, अंधश्रद्धा, परंपरा याच्यामध्ये जो अडकलेला समाज आहे, याला याच्यातून मुक्त करण्यासाठी समता, बंधुता याचा घाव देणे गरजेचं आहे व याच्यातून स्वातंत्र्य करणे फार महत्त्वाचं आहे. हे महत्त्व अण्णाभाऊ साठे यांनी त्या सभेमध्ये समाजाला सांगून दिलं. त्याचं म्हणणं असं होतं की एका प्रकारे हा संदेश बाबासाहेबांनीच आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे जो ऐरावत आहे, ऐरावत म्हणजे आपला समाज हा हत्तीसारखा आहे, ताकदवार आहे, बलवान आहे, परंतु तू या जातीयतेच्या, या अंधश्रद्धेच्या, विषमतेच्या, असमानतेच्या रूढी परंपरेमध्ये अडकलेला आहे. हा हत्तीसारखा समाज शक्तिवान, बलवान असून सुद्धा जो अडकलेला आहे, त्यांनी या अंधश्रद्धा आणि परंपरा आणि विषमता याच्यातून बाहेर निघण्यासाठी अंग झाडून, एकदम झाडून बाहेर पडा आणि हे सर्व नष्ट करा आणि आपली एक क्रांती निर्माण करा, जी क्रांती बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेली आहे. ही चळवळ पुढे न्या, हा संदेश अण्णाभाऊ साठेंनी या कवितेतून दिला होता. म्हणजे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी चळवळ कशा प्रकारे चालू ठेवायची हा एक संदेश तेथील सभेमध्ये सर्वांना दिला आणि तो त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये गेला. त्याच्यामुळे ही चळवळ पुढे चालू राहिली. जय भीम, नमो बुद्धाय.